डोंबिवली एमआयडीसी फेस 1 येथील एरोसेल गारमेंट कंपनीला भीषण आग. डोंबिवलीमधील MIDC phase 1मधील एरोसेल गारमेंट कंपनीला आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे डोंबिवली परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. मात्र यामध्ये सुदैवाने सध्या तरी कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं वृत्त मिळालेलं आहे. डोंबिवली भागातील MIDC phase 1मध्ये आगीचे तांडव पाहायला मिळतंय. MIDC phase 1मधील विश्वनाथ गारमेंट कंपनीला अचानक दुपारच्या सुमारास आग लागली. त्यानंतर ही आग एरोसेल कंपनीपर्यंत पसरत गेली आणि या घटनेमुळे त्या कंपनीमधील कर्मचाऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडाला. प्रत्येकजण आपल्या बचावासाठी सैरावैरा धावू लागला. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर आणि बदलापूर येथील अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या असून आग विझवण्याचं काम सुरू आहे. या आगीत दोन्ही कंपन्यांचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. येथे बचावकार्य युद्धपातळीवर सुरू असून कंपनीच्या आत काही कामगार अडकल्याची शक्यता आहे. ही आग नेमकी कशी लागली याची माहिती अद्याप हाती आली नसून त्याचा शोध सध्या सुरू आहे. विश्वनाथ गारमेंट कंपनी ही कापडावर प्रक्रिया करणारी कंपनी आहे आणि याच कंपनीला सगळ्यात पहिलं आग लागल्याचं वृत्त आहे. त्यानंतर ती आग पसरत जाऊन एरोसेल कंपनीसुद्धा यात पेट घेतलेला आहे. सध्या यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. डोंबिवली MIDCमध्ये याआधी अनेक वेळा अशा आगीच्या घटना घडलेल्या असून त्यामुळे या कंपन्यांच्या सुरक्षेबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. याआधीसुद्धा डोंबिवली MIDCमध्ये अनुदान केमिकल्स कंपनीमध्ये बॉयलरचा स्फोट होऊन आग लागली, ज्यात काही लोकांचा मृत्यू झाला आणि या घटनांमध्ये पार्श्वभूमीवर डोंबिवली MIDCतील कंपन्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. Bureau report, SBN Marathi, Dombivli.